तुम्ही नरेंद्र दाभोळकर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष म्हणून देवावरची श्रद्धा ही अंधश्रद्धा मानता की श्रद्धा मानता?
हां, हा प्रश्न तर मला महाराष्ट्रामध्ये फार ठिकाणी सतत विचारला जातो आणि मी त्यांना असा नेहमी प्रतिप्रश्न विचारतो, जो आत्ता तुम्हालाही विचारतो, की लोक असं म्हणतात की देव मानता की नाही, एका शब्दात बोला, होय तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा. मी त्यांना असं म्हणतो की या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देत नाही, याचं कारण मला ते देता येत नाही असं नाही, याचं कारण असं की तुमचा प्रश्न अपुरा आहे, कारण त्याच्यामध्ये देव या शब्दाची व्याख्या केलेली नाही. तुम्ही मला देव म्हणजे तुमची व्याख्या सांगा की मी लगेच उत्तर देतो. तुम्ही जर असं म्हणला की माझा देव हा नवसाला पावतो आणि चमत्कार करतो, तर मी असं म्हणेन ते मला अमान्य आहे. तुम्ही जर म्हणला की माझा देव हा गाडगेबाबांच्या सारखा आहे आणि तो जे का रंजले गांजले ते असं म्हणी जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असा आहे, तर मी असं म्हणेन की त्याच्याशी माझं काही हे नाही आहे, दुमत.
पण मग